मोठ्या समस्या तर सोडा, छोट्या छोट्या समस्या देखील प्रशासन वर्षानुवर्षे सोडवू शकले नाही. स्टेशन परिसरातील स्काय वॉकरवर फेरीवाल्यांकडून महिला प्रवाशांसोबत गैरवर्तणूक होते, हा प्रकार थांबवला नाही. आम्ही 3 वेळा विनंती करू, चौथ्या वेळी ज्या पदावर अधिकारी आहेत त्या पदावरून त्यांनी निघून जावे, अन्यथा आम्ही त्यांना चांगलाच धडा शिकवू. कपील पाटील यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर विधानसभा निवडणूक लढवून दाखवा, जनता तुम्हाला चारही मुंड्या चित करेल.
थोडक्यात.
हो हो, बोला ना.
रेल्वे अधिकाऱ्यांची बैठक घेतली, स्टेशनवरील ज्या समस्या आहेत त्याबाबत टॉयलेटची
नाही, आज ह्या ठिकाणी रेल्वे स्टेशनची पाहणी केली. खूप म्हणजे खूपच समस्या प्रवासी जे काय आमचे माता भगिनी आहेत, जे आमच्या त्या बांधव आहेत, त्यांना खूप समस्यांना इथं सामोरं जावं लागतं आणि रोजच्या रोज आणि गेली अनेक वर्ष प्रवासी संघटना सतत अधिकारी वर्गाशी पत्रव्यवहार करतात, परंतु कुठल्याही बाबतीत इथले अधिकारी वर्ग कुठलाही निर्णय घेत नाही, प्रवासी संघटनेला सहकार्य करत नाही. छोट्या मोठ्या वॉशरूमचा विषय असेल किंवा बाहेरील रिक्षा स्टँडचा विषय असेल, व्हीलचेअरचा विषय असेल, वेटिंग रूमचा विषय असेल, अनेक असे छोटे छोटे विषय आहेत. बाकी बाबतीत तर जे फ्रिक्वेन्सीचा वगैरे आहे तो मोठा विषय आहे, परंतु छोटे छोटे विषय देखील वर्षानुवर्ष इथं रखडले आहेत. इथं जो वॉशरूम बनला, महानगरपालिकेने वॉशरूम बनवला, लाखो रुपये खर्च केले आणि ते लाखो रुपये खर्च केलेलं वॉशरूम रेल्वेने तोडलं. हे सगळा पैसा जो आहे हा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून जातो आणि म्हणून महानगरपालिका प्रशासनाने देखील जबाबदारीने आणि रेल्वे प्रशासनाने देखील जबाबदारीने या सगळ्या कामांकडे बघितलं पाहिजे. रेल्वे प्रशासन काम करेल, महानगरपालिका कारवाई करेल, महानगरपालिका काम करेल, रेल्वे प्रशासन कारवाई करेल, तर यात तुमचं आमचं सगळ्या सर्वसामान्यांचं नुकसान होतं. आणि जिथं जिथं आवश्यकता आहे वॉशरूमची वगैरे तिथं तिथं वॉशरूम नाही आहेत. आता वेटिंग जिथं 4-5 प्लॅटफॉर्मला जिथून बाहेरच्या गाड्या येतात तर तिथं वेटिंगची आवश्यकता आहे, तर तो वेटिंग रूम 1 नंबरला आहे. म्हणजे अशा प्रकारचं समजत नाही का अधिकारी वर्गालाही छोट्या छोट्या गोष्टी आहेत का कळत नाही. असे जे काही विषय आहेत, फेरीवाल्यांचा देखील विषय आहे.
फेरीवाला.
आता फेरीवाल्यांचा विषय स्कायवॉक हा महानगरपालिकेकडे येते, म्हणून मॅडमना मी आता रिक्वेस्ट केलेली आहे, मी त्यांना पत्र देखील देतो आणि पुढच्या 2-3 दिवसानंतर कधीही मला जर तिथे फेरीवाले आढळले तर नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी देखील करणार आहे. कुठंच, कारण त्या फेरीवाल्यांविषयी खूप तक्रार आल्या.
का तिथून ज्या आमच्या माता भगिनी जातात त्यांना आवाज देऊन अश्लील कृत्य करतात, नको नको ते ते शब्द बोलतात, हे सगळं चुकीचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर कारवाई झाली पाहिजे. आणि जर ती कारवाई नाही झाली तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा मी या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसेन आणि कडक कारवाईची मागणी करेन. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा आम्ही विनंती करू आणि तीन वेळच्या विनंतीमध्ये जो अधिकारी ऐकला नाही, ज्याने त्याची कारवाई केली नाही, तर चौथी वेळ ॲक्शन घ्यायच्या अगोदर त्यांनी अधिकाऱ्यांनी त्या जागेवरून सरळ दुसरीकडे जावं, अन्यथा आम्ही लोक त्यांना जी काही त्यांच्यावर कारवाई होईल ती समोरासमोरच होईल.
सर, विधानसभेत होणार त्यासाठी आता कपील पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मोठी चर्चा होत आहे की विधानसभेला आता कपील पाटील.
अरे नाव काय, कपिल पाटीलची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं ना. मुरबाडमधून नाव आलं ना, माझं चॅलेंज आहे त्यांना, उभं राहून दाखवा. मी लोकसभेला देखील त्यांना चॅलेंज करतो, आज देखील सांगतो, लोकांनी स्पष्ट नाकारलेलं आहे कपिल पाटलांना. जेव्हा तुमच्या आता सत्ता होती, 30 वर्ष कपिल पाटील सत्तेत होते, 30 वर्षात तुम्ही काय केलं ते तर सांगा. तुमच्या कल्याण रेल्वे स्टेशनला 10 वर्षात किती वेळा दिसले? एकदा तरी दिसले का? आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस. म्हणजे तुम्ही जेव्हा होते तेव्हा ना. आणि ठीक आहे हो, आता मुरबाड काय कल्याण पश्चिम काय, त्यांनी उभं राहावंच ना. माझं त्यांना आव्हान आहे, तुम्ही उभं राहून दाखवा, पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना, ही चारी मुंड्या चित करून टाकेल, लक्षात ठेवा.